हाय फ्रेंड, कसे आहात मैत्री मित्रमैत्रिणींनो? उद्याच्याला हरतालिका उपास आहे, लक्षात आहे का? तुमचा स्वयंपाक झाला का? माझा झाला आत्ता. तुम्हाला आमच्याकडचं वातावरण दाखवते. आत्ता वाजलेले आहे संध्याकाळची सात. वातावरण दाखवते आमच्या इथं कसं झालेलं आहे. हे पहा, वातावरण झालेलं आहे. असं वातावरण, असं असं वातावरण झालेलं आहे असं. तुमच्याकडे पाऊस आहे का मित्र मैत्रिणींनो? हे असं आमच्या इकडचं वातावरण पाहू शकता तुम्ही. हे पहा, असं वातावरण आहे. काय रे, पोरं बोल बॉल खेळायला लागले. तुमच्या इकडे पाऊस आहे का? कोणाकोणाकडे पाऊस आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडचं संध्याकाळचं वातावरण आहे हे असं असं आहे, पाहू शकताय तुम्ही. हे असं हे पहा, इथं लाईटीमध्ये चमकतं. लाईट नाही आहे बाहेर, त्याच्यामुळं असं दिसतंय. मित्रमैत्रिणींना ॲडजस्टमेंट करून घ्या आणि मला सपोर्ट करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मला. तुमचा सपोर्ट मला पाहिजे मित्रमैत्रिणींनो. मैत्रिणींनो, हे पहा आमच्या इकडचे वातावरण. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. हे पोरं खेळत आहे तिथे अंगणामध्ये. काय रे, खेळत आहे का? हे पहा, असं खेळतात पोरं. आमच्या इकडे काय आज पाऊस नाही आलेला. शनिवारी होता. शनिवार, रविवार, सोमवार असे तीन दिवस पाऊस होता. पण आता काही नाही पाऊस आज आलेला. थोडासा आलता झिमझिम झिमझिम, पण आता सध्या तरी नाही. असं वातावरण झालं आमच्या इकडं.
पाहू शकताय मित्र मैत्रिणींनो, मुलं कसे खेळत आहे. शाळा सुटली मुलांची पाच वाजता. ह्या टायमिंगला जरा बरं वाटतं. कमेंट करा बरं का मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे मैत्रिणींनो. हे बघा, असा रोड आहे आमच्या इथे. असा रोड. चला तर मग, बाय.